उमराणे येथे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव उत्साहात साजरा. उमराणे येथे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव उत्साहात संपन्न झाला. सकाळी सर्वप्रथम सजवलेल्या रथातून भगवान महावीर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत अहिंसा परमो धर्म की जय, भगवान महावीर की जय, त्रिशलानंदन वीर की जय, बोलो महावीर की जय आदी जय जयकाराच्या घोषणा देत शांततेत मिरवणूक पार पडली. त्यानंतर जैन स्थानकात संघपती शांतीलालजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली विचारसभा झाली. या सभेत कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत देवरे यांनी आपल्या भाषणात भगवान महावीर यांनी दिलेली शिकवण अहिंसा परमो धर्म, क्षमा वीरस्य भूषणम अवलंब जगातील सर्वांनी केल्यास सग जगात सुख, शांती, स्थैर्य लाभेल. जैन स्थानकात प्रवचनास आल्यामुळे मी शाकाहारी झालो असे सांगत उमराणे येथील जैन समाजाचा सामाजिक कार्यात सदैव सहभाग असतो, गावाच्या विकासात सदैव सहकार्य असते, त्यामुळेच गावाचा नावलौकिक सर्वत्र पसरला आहे. लवकरच अहिंसा सर्कलसाठी जागा उपलब्ध करून बांधून देऊ असेही त्यांनी सांगितले. सभेत भगवान महावीर यांच्या जीवनावर शिक्षक पी टी शिंपी, उपसंघपती प्रवीणलाल बापना, दिलीप बापना, विनोद पाटणी, जास्वंदी मोदी, हितेश बापना, महेश कासा, राखी बापना, कुमारी कनक पारख, स्वराज मोदी, रेयांश जोगड, तीर्थ पाटणी यांची भाषणे झाली. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत देवरे, भारतीय जैन संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दिलीप बापना, प्रेस क्लब अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विनोद पाटणी, एक वर्षापासून वर्षी तप उपवास करीत असल्याबद्दल जास्वंदी मोदी, देवळा तालुका मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सुभाष बापना, हैदराबाद येथे झालेल्या राष्ट्रीय अबॅकस परीक्षेत यश मिळवल्याबद्दल तीर्थ पाटणी आदी मान्यवरांचा सत्कार जैन श्रावक संघातर्फे करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली बापना यांनी केले. आभार प्रदर्शन सचिव कौरीलाल बापना यांनी केले. जैन सेवा संघ स्थानकात परमपूज्य धीरज कंवरजी, म सा विमल्या शाजी, म सा दर्शनाजी, म सा रम्यक दर्शनाजी, म सा सुलभाजी, म सा दृष्टीजी, म सा श्वेताजी, म सा शाश्वतीजी, म सा यांची भगवान महावीर यांच्या जीवनावर प्रवचने झाली. सोनम बापना व ब्लेसिंग पाठशाळेचे विद्यार्थी लिशा ओस्तवाल, पुष् पुष्पक मोदी, मोक्षित ओस्तवाल, मोक्षिता ओस्तवाल, दिव्यांश ओस्तवाल, स्वरा खरे यांनी भगवान महावीर यांच्या जीवनावर उत्कृष्ट भाषण नाटिका सादर केल्याबद्दल जैन सेवा संघाचे संघपती प्रकाश ओस्तवाल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन संचालक सुनील देवरे, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष संदेश बापना, कांदा व्यापारी महेंद्र मोदी, गौरव बापना, केतन बापना, सचिव तुषार गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाले. ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायत सदस्य संदीप देवरे यांनी भगवान महावीर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन संपन्न झाले.
महावीरांच्या जयंतीनिमित्त सर्व ग्रामस्थांना, बांधवांना, भगिनींना आणि सर्वांना मी हार्दिक शुभकामना देतो.
S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आज आपल्या गावामध्ये ही महावीर जयंती साजरी करत असताना विशेष आनंद होतोय, कारण उमराण्यामध्ये जैन समाजाचं कार्य खूप चांगलं आहे आणि गावाच्या सामाजिक सांस्कृतिक डेव्हलपमेंटमध्ये सर्वांचं खूप मोठं योगदान आहे. आणि मागच्या काळामध्ये या जे काही संघवीजींनी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने नॉनव्हेजचा त्याग केल्यानंतर मला त्याचा खूप मोठा आनंद अनुभवास मिळाला आणि हे सगळं करत असताना याचा शारीरिक पण.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.